सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. समर्थांच्या कृपेने आणि भगवंताच्या आशीर्वादाने आपण आजपर्यंत श्री दासबोधाच्या द दशक तिसरामध्ये समास पाचपर्यंतचा अभ्यास केला. आज आपण दशक तिसऱ्यामध्ये समास सहावा, ज्याचं नाव आहे आध्यात्मिक ताप, याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. मागच्या भागात आपल्याला सांगितलं की मनुष्य त्रिविध तापांनी पोळला जातो. मग तो कोणी मनुष्य असेल, तीन प्रकारचे ताप आहेत. त्यामध्ये आध्यात्मिक ताप, आधिभौतिक ताप आणि आधिदैविक ताप. हा जो समास आहे त्यामध्ये समर्थांनी आध्यात्मिक ताप काय असतो, कसा असतो त्याचं वर्णन केलेलं आहे. मानवी जीवनच मुळात आत्यंतिक दुःखाने परिपूर्ण भरलेले आहे, यात संशयाला जागाच नाही. या दुःखाचे सांख्यकारांनी तीन प्रकार सांगितले आहेत: आध्यात्मिक, आधिभौतिक व आधिदैविक. या दुःखांना तीन प्रकारचे ताप असे म्हटले आहे. या विश्वाच्या वस्तूंचा माणसाच्या इंद्रियांशी संयोग होऊन जी दुःखे भोगावी लागतात ती आधिभौतिक. बाह्य जगाच्या संयोगाशिवाय उद्भवणाऱ्या दुःखांना आध्यात्मिक आणि देवतांच्या कोपाने, रागाने, शापाने भोगाव्या लागणाऱ्या दुःखांना आधिदैविक असे नाव म्हटलेले आहे. अगदी थोडक्यात या तिन्ही तापांचा आपल्याला परिचय करून दिलेला आहे. एक एक समास त्यांनी एकेका तापासाठी लिहिलेला आहे. आईच्या पोटात आल्यापासून जीवाचा परिस्थितीशी संबंध येतो आणि देह सुटेपर्यंत म्हणजे मृत्यूपर्यंत तो संबंध कायम राहतो. पिंड आणि परिस्थिती यांच्या खेचाखेचीत पिंडावर जे प्रतिकूल आघात होतात त्यांना संतांनी ताप असे म्हटलेले आहे. ताप शब्दाचा अर्थ आपल्याला पहिल्यांदा समजला पाहिजे. संतांनी आपल्याला समजावून सांगितला, पिंड आणि परिस्थिती यांच्या खेचाखेचीत पिंडावर जे प्रतिकूल आघात होतात त्यांना संतांनी ताप म्हटले आहे. मनुष्याला त्याच्या आयुष्यात स्वतःच्या देहापासून ताप येतो. शरीराला येतो, बाह्य अंगाला तो ताप वेगळा आहे, पण हा जो आहे तो वेगळा ताप आहे. काय सांगितलं की मनुष्याला त्याच्या आयुष्यात स्वतःच्या देहापासून जो ताप होतो, मनापासून ताप होतो, तसेच इतर प्राण्यांपासून, पशु पक्षी यांच्यापासून आणि माणसांपासूनही ताप होतो. त्याचप्रमाणे हवा, पाणी, वीज, अग्नी या नैसर्गिक शक्तींपासूनही ताप होतो. या सर्वांना एक संज्ञा आहे, तापत्रय. म्हणजे तीन प्रकारचा ताप म्हणतात. त्रय म्हणजे तीन, तीन प्रकारचा ताप असं त्याला म्हटलं गेलेलं आहे. जन्माला आलेला कोणताही मनुष्य या तापत्रयांच्या कचाट्यातून सुटलेला नाही. कोणत्याही मनुष्याला बघा दुःख नकोच असते. कोणी अपेक्षा करत नाही दुःखाची, सर्वजण सुखाची अपेक्षा करतात. पण आपण पाहिलं की प्रत्येकाच्या पदरी सुख पडत नाही, पण सुखाच्या आशेमध्येच सर्व जन्म निघून जातो. दुःख कोणालाही नको आहे. आपली प्रार्थना तीच असते देवाजवळ की सर्वत्र सुखिना संतु, सर्वांना सुखी कर, कोणालाही दुःख नको आहे. पण तरीसुद्धा ते प्रत्येकाला भोगावेच लागते. त्याचे सविस्तर वर्णन, या दुःखाचे तापाचे सविस्तर वर्णन स्वामीजींनी सहाव्या, सातव्या आणि आठव्या समासातून केले आहे. जीवनातील नाना प्रकारच्या दुःखांनी माणूस गांजला गेला, पिडला गेला तरच तो जीवनाचा खरा अर्थ किंवा परमार्थ शोधू लागतो. अशा वेळी त्याला संत संगतीचा लाभ झाला की मग तो बरोबर भक्ती मार्गाला लागतो. वैराग्याशिवाय माणूस भक्ती मार्गाला लागत नाही. ज्यावेळेला माणूस परिस्थितीने गांजतो, पिडतो, दुःखांनी त्रासतो, अशा वेळेला त्याला भगवंताची आठवण होते, परमार्थ शोधायला लागतो आणि तो भक्ती मार्गाला लागतो. श्री समर्थ महाराज म्हणतात, मी आता तापत्रयाच्या लक्षणांचे नीट वर्णन करून सांगतो, ते आपण सर्वांनी एकाग्र होऊन श्रवण करावे. जो तापत्रयाने पोळलेला असतो तो संतांच्या संगतीने निवतो. निवतो म्हणजे शांत होतो, त्याला समाधान लाभते. आपली जी सतत धावपळ चालू आहे सुखाच्या पाठीमागे, मिळत तर नाही, पण आपण म्हणतो देखील उगीच मला ताप झाला, मग हा ताप कसा शांत होणार? तर समर्थ सांगतात की हा ताप जो आहे संतांच्या संगतीत आपला ताप शांत होणार आहे. एखादी वस्तू हवीच म्हणून व्याकुळ बेचैन झालेल्या माणसाला ती वस्तू मिळाली की मग त्याला संतोष होतो. त्याप्रमाणे संसार दुःखाने तापलेल्या मनुष्याला सत्संगामध्ये समाधान प्राप्त होते. ज्याप्रमाणे भुकेलेल्या माणसाला खायला मिळाले, तहानलेल्या मनुष्याला पाणी मिळाले किंवा बंधनात पडलेल्यांचे बंधन तुटले म्हणजे त्यांना सुख होते. स्वामीजी उदाहरण देतात की संत संगतीमध्ये माणसाला कशा प्रकारे सुख होतं. महापुरात सापडून घाबरलेल्या माणसाला पलीकडच्या किनाऱ्याला सुरक्षित नेले किंवा वाईट स्वप्न पडल्यामुळे घाबरून गेलेल्या दुःखी माणसाला जागे केले अथवा मृत्यूच्या दाराशी पडलेल्या मनुष्याला जीवदान दिले म्हणजे त्याला सुख होते. एखादा संकटात सापडलेला असताना त्याला संकटातून बाहेर काढले म्हणजे सुख होते. त्याचप्रमाणे एखाद्या रोग्याला अनुभवसिद्ध म्हणजे खात्रीलायक व उत्तम गुणकारी औषध मिळाले म्हणजे त्याचा रोग नाहीसा होऊन त्याला आनंद होतो. त्याप्रमाणे संसारातील दुःखाने गांजलेला आणि त्रिविध तापांनी पोळलेला जो असतो तोच परमार्थाचा अधिकारी होतो. या ठिकाणी पोळलेला शब्द जो आहे तो महत्त्वाचा आहे. आपल्याला माहिती आहे आगीने आपल्याला कधी कधी भाजतं आणि काही वेळेला पोळतं देखील. एक वेळ भाजलेलं परवडेल, जखम झाली आपण त्या मलमपट्टी करून काढू शकतो जखम, पण पोळल्यानंतर ते दिसत तर नाही आपल्याला, पण त्याच्या यातना त्याच्या वेदना असह्य असतात.
त्रिविध तापाने माणूस पोळून जातो, त्याला सांगता येत नाही आणि सहनही होत नाही, म्हणून तो शब्द वापरलेला महत्त्वाचा आहे. त्रिविध तापांनी पोळलेला जो असतो तोच परमार्थाचा अधिकारी होतो. त्याशिवाय मनुष्य परमार्थाच्या वाटेला लागत नाही. स्वामीजी सांगतात, त्रिविध ताप कसे असतात ते मी आता सांगतो. त्यांच्याविषयी एक आधार वचन आहे. त्रिविध तापांची लक्षणे सांगणारे तीन श्लोक आहेत. त्यांचा सरळ सोपा अर्थ तुम्हाला सांगतो. त्याच्यावरून आपल्या लक्षात येईल की हे त्रिविध ताप कसे होतात आपल्याला. देह, इंद्रिये आणि प्राण यांच्यामुळे जे सुखदुःख प्राप्त होते, म्हणजे सुखदुःख भोगावे लागते, त्याला आध्यात्मिक ताप म्हणतात. मनुष्याला त्यापासून दुःखच होते. दुसरं दुसऱ्या श्लोकाचा अर्थ आहे, सर्व प्राणीमात्रांच्या योगाने जे सुखदुःख निर्माण होते तो दुसरा आधिभौतिक ताप असून तो मोठा क्लेशदायक असतो. तिसरा जे आहे त्या श्लोकाचा अर्थ, मनुष्याच्या चांगल्या वाईट कर्माप्रमाणे मृत्यूनंतर होणाऱ्या यमयातना, स्वर्ग, नरक इत्यादीमध्ये जे भोग भोगावे लागतात त्यांना आधिदैविक ताप असे म्हणतात. त्यावेळी स्वामीजी म्हणाले, मी तुला सांगतो अर्थ, त्यावेळी आध्यात्मिक ताप कोणता, तो कोणत्या खुणांनी ओळखावा, आधिभौतिकाची लक्षणे कोणती, आधिदैविक ताप कसा असतो, त्याची अवस्था काय असते, हे सर्व स्पष्ट कळेल असे विस्ताराने आम्हाला सांगा, असे एका चतुर श्रोत्याने स्वामीजींना विचारले. त्यावेळी हा जी म्हणजे ठीक आहे असे वक्ता म्हणाला, म्हणजे श्री समर्थ म्हणाले आणि त्रिविध तापांची कथा विस्ताराने सांगू लागले. प्रथम आपण सर्वांनी आध्यात्मिक ताप, त्याची लक्षणे सावधपणाने ऐका असं समर्थ सांगतात. म्हणून या समासाचं नाव आहे आध्यात्मिक ताप. यामध्ये शरीर, इंद्रिये आणि प्राण यांच्यामुळे मनुष्याला सुखदुःखाचे भोग भोगायला लागतात. त्यामुळे तो त्रस्त होतो, त्रासून जातो, वैतागून जातो, व त्या तापाला आध्यात्मिक ताप म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे सोपा अर्थ काय, जे दुःख शरीरातून निर्माण होते आणि इंद्रिये आणि प्राण यांच्याद्वारा भोगावे लागते त्याला तीन तापापैकी आध्यात्मिक ताप असे म्हणतात. शरीरातून काय निर्माण होते आणि प्राणांमुळे कोणते दुःख होते हे आता स्पष्ट करून सांगतो असे स्वामीजी म्हणतात. यानंतर आपल्याला एवढ्या प्रकारचे आपल्या शरीराला होऊन गेलेले, होत असलेले किंवा होणार असलेले कदाचित एवढे आजार आहेत, एवढे रोग आहेत, शरीराची अवस्था याचं वर्णन केलेलं आहे. आपण ते लक्षपूर्वक ऐकूया आणि आपल्याला ते झालं की समजायचं आपल्याला आध्यात्मिक ताप आहे. एकेकाचे आपण नावं ऐकून लक्षात घेऊया. खरूज, कवडे, अंगावर उठणाऱ्या पुळ्या, नारू, नखुर्डे, देवी व गोवर हे शरीरामध्ये निर्माण होणारे विकार आहेत, म्हणून त्यांना आध्यात्मिक ताप म्हणायचे. बोटांचे दुखणे, गालफुगी, उगीच अंगभर सुटणारी खाज, हिरड्यांची सूज, दातात भरणारे कसपट, अंगावर उगीच उठणारे फोड, वात येणे, तिडका लागणे, नायटे, गजकर्ण, हाड्याव्रण, जलोदराने फुगलेले पोट. काहींचं पाणी जास्ती प्यायल्यामुळे पोट फुगतं आणि ते त्यामुळे त्यांना तो त्रास होतो. जलोदराने फुगलेले पोट, कानठळ्या बसून कान फुटणे, पांढरे कोड, महारोग, रोगांमध्ये श्रेष्ठ असा पंडुरोग किंवा रक्तक्षय, क्षयरोगाचे कष्ट, गाठ सरकणे, दूध प्यायल्यानंतर मुलाला लगेच होणारी वांती, हातापायांना येणाऱ्या कळा, वारंवार चक्कर येणे, घेरी येणे, काख मांजरी, काखेमध्ये होणारा तो आजार आहे, विकार आहे, काख मांजरी, केस तोडा, सडणारा व्रण, व्रण म्हणजे जखम, काळपुळी, अत्यंत दुःखदायक असा मूळव्याध, वोलांडा, वळ, पोटशुळाच्या यातना, अर्धशिशी, कपाळदुखी, कंबर, मान, पाठ, गळा आणि हाडांचे सांधे दुखणे, मोडशी, अजीर्ण झाल्यामुळे होणारी वांती, संडास, कावीळ, पुरळ, गळवे, अंगावर उगाचच शहारे येणे, गंडमाळा, परदेशी पाणी बांधणे, कोरड पडणे, हिवताप, गरगरणे, डोळ्यांपुढे अंधेरी येणे, ताप येणे, ताप उलटणे, थंडी, उकाडा, तहान, भूक, झोप, हगवण, अमर्याद समागम केल्याने होणारी अवस्था, आळशी, मूर्ख, अपयशी, विसराळू माणूस, मनात भय उत्पन्न होणे, सर्व काळ उद्विग्न म्हणजे खिन्न असणे, लघवी अडणे, परमा, रक्तपिती, रक्ती परमा, मूतखड्याच्या यातना, मुरडा, हगवण, उन्हाळ्या लागणे, शौच कोंडल्यामुळे होणारी तगमग, एखादा रोग असूनही तो कोणता आहे ते न कळणे, गाठ सरकणे, जंत होणे, आव आणि रक्त पडणे, अन्न पचन न होता जसेच्या तसे पडणे, पोट फुगणे, तडस लागणे, ठसका लागणे, घास लागणे, अंगावर उठलेल्या फोडाला धक्का लागून जीव कासावीस होणे, उचकी लागणे, घास घशात अडकणे, पित्त उसळून वांती होणे, जीभ काटे लागणे. कदाचित याचा अर्थ आहे आपल्याला कधी कधी जीभेवरती काट्यासारखे ते उठतात, तो पण एक आजार आहे. जीभ काटे लागणे, पडसे होणे, खोकला होणे, दमा उसळणे, धाप लागणे, पड जिभेची ढास, कफ होणे, मोवा ज्वर होणे, तापाचा एक प्रकार असेल जुन्या काळातला, मोवा ज्वर म्हणतात त्याला, तो होणे, अंगाची आग होणे, एखाद्याने शेंदूर खायला घातल्याने मनावर परिणाम होणे, घशामध्ये फोड येणे, घटसर्प, जीभ झडणे, तोंडाला सदैव घाण सुटणे, दात पडून हिरड्यात कृमी होणे, जंत होणे, पांथरी वाढणे, घोळणा फुटणे, गंडमाळा, एकाएकी आपोआप डोळा फुटणे, आपण स्वतःच आपले बोट कापून घेणे, कळा व तिडीक लागणे, दात उपटले जाणे, ओठ आणि जीभ चावली जाणे, कान ठणकणे, डोळे दुखणे, नाना प्रकारच्या दुःखाने मोठमोठ्याने ओरडणे, जन्मांध असणे, नपुंसक असणे, डोळ्यात फूल पडणे, वडस वाढणे, मोतीबिंदू व काचबिंदू होणे, डोळ्यांच्या पापण्यांना कीड लागणे, डोळे असून न दिसणे, रातांधळेपणा असणे, दुश्चित्तपणा, भ्रमिष्टपणा, खुणेपणा असणे, मुकेपणा, बहिरेपणा, हात तुटके म्हणजे थोटा असणे, हात तुटकेचा अर्थ आहे थोटा असणे, वृत्ती चळणे, वेडेपणा, पांगळेपणा, कुबड, आखूड पाय, तारवटलेले डोळे, वाकडी मान, काना, तिरवा, घारे डोळे, अतिठेंगूपणा, ठेचाळणे, सहा बोटे असणे, गेंगाणा, विद्रूप असणे, मोठे दात, पुढे आलेले दात, फार लांब नाक, नाकच नसणे, कान नसणे, अर्थहीन बडबड, अतिशय रोड, अतिशय लठ्ठ, त्याच्या विरुद्ध लठ्ठ, रोड म्हणजे अशक्त आणि विरुद्ध लठ्ठ, अतिशय रोड, अतिशय लठ्ठ, तोत्रा असणे, बोबडा असणे, अशक्त असणे, रोगी, कुरूप, वाकड्या बुद्धीचा, मत्सरी, तापट, खादाड, संतापी, अनुतापी, कामुक, हेवे दावे करणारा, तिरस्कारी, पापी, अवगुणी, विकारांच्या अधीन, ज्याला नीट उठता बसता येत नाही, अंग ताटणे, अवघडणे, लचक भरणे, सूज येणे, पायांचा संधिवात, न वाट न वाढणारा गर्भ, मूल आडवे येणे, गर्भपात, स्तनातील गाठ, सन्निपात. सन्निपात म्हणजे बरळणे, सन्निपातचा अर्थ आहे बरळणे, शब्द संस्कृत आहे. संसारातील अडचणी, अपमृत्यू, नखाचे विष बांधणे, नखुरडे, शिळे आणि कुपथ्याचे खाण्याने तब्येत बिघडणे, उगीच दात खीळ बसणे, डोळ्यांच्या पापण्या झडून जाणे, भुवया सुजणे, डोळ्यात रांजणवाड्या येणे, चष्मा लागणे, अंगावर काळ्या पुळ्या येणे, तीळ येणे, त्यानंतर पांढरे चट्टे, काळे चट्टे उठणे, चामखीळ, अंगावर मांस वाढणे, मनाला भ्रम होणे, अंगावर ठिकठिकाणी येणारे फुगवटे, आवाळे, अंगाला फार दुर्गंधी येणे, डोक्यावरचे केस गळणे, तोंडातून लाळ गळणे, अनेक चिंतांमुळे चेहरा काळवंडणे, अनेक दुःखांनी मानसिक यातना होणे, जीवाची तगमग होणे, म्हातारपणाच्या यातना, नेहमीच काही ना काहीतरी रोग होणे, शरीर नेहमी अशक्त असणे, अनेक रोग, अनेक भोग, अनेक दुःखे, अनेक यातना या सर्वांमुळे माणसाला दुःख होऊन त्याच्या जीवाची जी सदैव तळमळ होते त्याला संतांनी आध्यात्मिक ताप असे म्हटलेले आहे. आध्यात्मिक ताप हा असा आहे, पूर्वी केलेले पाप भडकल्यामुळे हा ताप भोगावा लागतो. समर्थ म्हणतात, याचे कितीही वर्णन केले तरी तो न संपणारा दुःखाचा अफाट सागर आहे. समर्थांनी केलेल्या या वर्णनातून त्यांचे निरीक्षण किती सूक्ष्म होते, त्यांचे व्यवहार ज्ञान किती अवाढव्य होते आणि त्यांची स्मृती किती विलक्षण होती याची आपल्याला प्रचिती येते. एवढं बारीक सारीक जे त्यांनी वर्णन केलं आपण ऐकलं आत्ता, त्याच्यावरून आपल्याला त्यांचे गुणविशेष दिसून येतात. आता पुढील समासात समर्थ त्रिविध तापांपैकी दुसरा ताप आधिभौतिक ताप त्याचे वर्णन करणार आहेत. आपण सर्व श्रोत्यांनी लक्षपूर्वक त्याचे श्रवण करावे असे समर्थ सांगतात. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील तिसऱ्या दशकातील आध्यात्मिक ताप हा सहावा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.